नमस्कार, मी राजेंद्र नवघणे, भारतीय जनता पक्ष ईशान्य मुंबई सरचिटणीस, सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्र आघाडी. सन्माननीय माजी खासदार मनोजभाई कोटक यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी सर्व गणेश भक्तांना, विक्रोळीच्या सर्व गणेश भक्तांना, सर्व मंडळांना शुभेच्छा देतो. DIGITAL MUMBAI VARTA यांचे आज यावेळेस दुसरं वर्ष आहे. त्यांनी मागच्या वर्षी जे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं ते अत्यंत उत्तमरित्या आयोजन केलं होतं आणि अनेक मंडळांनी त्यात सहभाग घेतला होता, उत्स्फूर्तपणे असा सहभाग घेतला होता. बक्षीस कोणाला मिळतं आहे, काय मिळतं त्याच्याशी हे न राहता अनेक मंडळांनी त्यामध्ये सहभाग घेतला व त्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. मी याही वर्षी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच प्रकारे या स्पर्धेचं आयोजन करून अनेक मंडळांना त्यात सहभागी करून घ्यावं व एक मंडळांचा उत्साह वाढवावा. चॅनलचं काम अतिशय उत्तमरित्या चालू असतं. जिथे कुठे संकट असेल तिथे सहिष्णुता कांबळे या आमच्या भगिनी तिथे त्या अडचणीत तिथे रात्री अपरात्री उभं राहून एक न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे ह्या चॅनललासुद्धा माझ्या शुभेच्छा की आपण असंच कार्यरत राहून आम्हा विक्रोळीकरांच्या मागे उभं राहावं. तर सर्वांना शुभेच्छा देतो की येणारा गणेश उत्सव आपणा सर्वांना सुख समृद्धीचा व ऐश्वर्या जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.